येळी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक. ausa तालुक्यातील येळी येथे भारतीय संविधानाचे जनक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त येळी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून येळी ग्रामस्थांच्या उपस्थितीत रथावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मूर्तीची भव्य दिव्य मिरवणूक काढत डीजेच्या तालावर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी येळी गावचे सरपंच विक्रम कांबळे, ausa बाजार समिती संचालक केशव डांगे, जयंती समिती अध्यक्ष शरद कांबळे, उपाध्यक्ष योगेश गायकवाड, सचिव रोहित कांबळे, उपसचिव ईश्वर माने यांच्यासह आदित्य कांबळे, हनुमंत कांबळे, प्रकाश माने, अशोक माने, संदीपान कांबळे, बाबासाहेब कांबळे, प्रेम कांबळे, किरण कांबळे, सदानंद कांबळे, समाधान कांबळे, सीताराम कांबळे, यशवंत कांबळे, श्रावण माने, अशोक माने, संजय मांजरे, राजकुमार मांजरे, गुंडेराव कांबळे, लहू कांबळे, प्रथमेश मांजरे, सुभाष कांबळे, प्रसंजीत गायकवाड, अनिता कांबळे, सुनंदा कांबळे, राजाबाई गायकवाड, पद्मिनीबाई मांजरे, त्रिशला कांबळे, अंकिता कांबळे यांच्यासह समाज बांधव व येळी ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आपण येळी गावामध्ये 28 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी करत आहोत. तरी आपण महिला मंडळ व पुरुष मंडळ या जयंती साजरी करण्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तरी आपण सर्व बौद्धवाड्यातील महिला व पुरुष मंडळाने शांततेने जयंती पार पाडावी ही माझी सर्वांना नम्रतेची विनंती. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण मोठ्या उत्साहाने साजरी करीत आहोत. तरी सर्वांना माझी अशी विनंती आहे की आपण सर्वांनी शांततेने व सुव्यवस्थेने जयंती पार पाडावे ही माझी अशी नम्र विनंती.
जय भीम. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. माझं नाव शरद महेश कांबळे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव येळी 2025 या जयंती समितीचा अध्यक्ष. आमच्या गावामध्ये पारंपरिक पद्धतीने जयंती साजरी होते. धर्माचे लोक, सर्व जाती धर्माचे लोक सर्व मिळून आम्ही सर्व जयंती साजरी करतो, एकत्र साजरी करतो.
जयंतीमध्ये मिरवणूक सर्व समाज बांधव एकत्र मिळून जयंती साजरी करतो. जयंतीमध्ये देखाव्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा, त्यानंतर DJ, लेझिम पथक हे सर्व आम्ही सामील करतो.
जय भीम. मी विक्रम पितांबर कांबळे, येळी गावचा सरपंच या नात्याने आज आपल्या प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी जर त्या वर्षी आपण करत असतो. याही वर्षी खूप आनंदाचं वातावरण आहे. तरी माझ्यातर्फे सर्व समाज बांधवांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि यानंतर मिरवणुकीचा कार्यक्रम होईल. त्यानंतर त्या वर्षी या जयंतीमध्ये पुरुषापेक्षा महिलांचा खूप मोठा सहभाग असतो. ह्यानंतर संपल्यानंतर आपल्या येथे अन्नदानाचा कार्यक्रम होतो. सर्वांना सहकार्याने जयंती साजरी केली जाते.
आज या ठिकाणी आपल्या येळी गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण 28/4/2025 रोजी मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करीत आहोत. त्यानिमित्तानं गावातील सर्व समाजातील लोक एकत्र होऊन सामाजिक सलोखा राखून या ठिकाणी आम्ही जयंतीचा उत्सवाचं सुरुवात केलेली आहे. पूर्वीपासूनच गेल्या वर्षीपासून किंवा त्याच्या अगोदर ज्याप्रमाणे आम्ही करतो त्याप्रमाणे थोडं वेगळ्या वातावरणात या ठिकाणी जयंती साजरी करण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. सामाजिक सलोखा राखण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि सगळ्या समाजातील लोकांना समजावून घेऊन किंवा समोरासमोर घेऊन आम्ही या जयंतीचा उत्सव पार पाडित आहोत. आणि यानंतर जयंती उत्सव समितीच्या वतीनं गावामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी त्यामध्ये सामील व्हावं ही गावकऱ्याच्या वतीनं मी विनंती करीत आहे.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.